हैदराबाद मुक्ती संग्राम दिन काय शुभेच्छा देणार?
मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आज सर्व जालना नगरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपल्याला माहिती असेल, अठ्याहत्तर वर्षानंतर आज आपण हा साजरा करतोय आणि मराठवाड्याला एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं होतं. निजामाच्या राज्यातून आपल्याला मुक्तता मिळाली होती आणि त्यामुळे मी आज सर्व मराठवाड्यातील सर्व जे नागरिक आहेत त्यांना या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, या स्वातंत्र्याच्या, मराठवाड्याच्या स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच प्रगतशील मराठवाडा हो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात मराठवाडा मुक्ती संग्रामच्या लढ्याला अनन्यसाधारण महत्व आहे. या लढ्यातील हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या पराक्रमाचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून ठेवला असाच आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या आज आपण शहात्तराव्या वर्धापन दिन साजरा करत आहोत. आजच्या या मंगलदिनी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्यात सक्रिय सहभाग असलेले महान हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. या प्रसंगी येथे उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार आणि बंधू भगिनींनो, सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. त्यावेळी देशातील पाचशे पासष्ट संस्थांपैकी पाचशे बासष्ट संस्थांनी स्वतंत्र भारत विलीन झाली, परंतु हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थांनी मात्र स्वतंत्र भारतात सामील झाले नव्हते. त्यावेळी मराठवाड्यातील जनता ही निजाम संस्थांच्या जुलमी राजवटाखाली होती. मराठवाड्यातील जनतेला निजामाच्या बंधनातून मुक्त करून भारतीय संघराज्यात सामील होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वात संपूर्ण हैदराबाद संस्थान मोठ्या प्रमाणात सशस्त्र लढा उभारण्यात आला होता. मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा मराठवाड्याच्या गावागावातून अनेक स्वतंत्र सैनिकांनी शौर्याने लढा हा केवळ संस्थांच्या विलीनीकरणाचा लढा नव्हता, तर भारताच्या प्रादेशिक अखंडतेचा लढा होता. निजाम शरण येत नाही तसे रजाकारांचे नागरिकांवर अत्याचार वाढत असल्याने पाहून भारत भारत सरकारचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाच्या विरोधात ऑपरेशन पोलो अंतर्गत पोलीस ॲक्शन सुरू केले. मराठवाडा मुक्ती संग्रामाचे आंदोलन सतत तेरा महिने सुरू होते. या आंदोलनात अनेक महान स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाच्या जुलमी राजवटीतून मराठवाडा मुक्त होऊन भारतीय संघराज्यात विलीन झाला आणि त्या लढ्यामुळे भारतीय स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने पूर्णता प्राप्त झाली. मराठवाडा मुक्ती संग्रामात जालनाकरांनी दिलेल्या योगदान खूप महत्वाचे आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या ज्या Maharashtra परिषदेचं महत्वाचं योगदान आहे त्याची सुरुवात जालना जिल्ह्यात परतूर येथून Maharashtra परिषदेच्या अधिवेशनापासून झाली होती. मराठवाडा मुक्ती संग्रामात केलेल्या पिंपळगावकरांचे मोठे योगदान आहे. निजामाच्या अत्याचारातून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी पिंपळगावकरांनी रजाकारांविरुद्ध बावीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सशस्त्र लढा दिला होता. तसेच जालना जिल्ह्यात विविध ठिकाणी झालेल्या जंगल सत्याग्रह देखील खूपच गाजलेला होता. मुक्तीसंग्रामासाठी जालना जिल्ह्यात जनतेने प्रचंड त्याग व बलिदान देऊन हा लढा यशस्वी केला आहे. या सशस्त्र लढ्यात भाग घेणाऱ्या स्वतंत्रवीरांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे. या लढ्यात मुख्य हेतू व राष्ट्रीय ह्या लोकशाहीचा भावना वाढविणे हाच होता. स्वामी रामानंद रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वात मराठवाड्याची झाशीची राणी दगडाबाई शेळके, जनार्दन मामा अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या पुढाकारातून मुक्तीसंग्रामाचा सशस्त्र लढा लढला गेला होता.
उपोषणाला बसले. एकदा परत उपोषणाला बसले. आपण मध्यस्थी करणार आहे का?
आज मुख्यमंत्री साहेब संभाजीनगरमध्ये आहेत आणि मी पण आता ताबडतोब तिकडेच निघालो. मला नक्कीच खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब त्याच्यामध्ये काही ना काही निर्णय घेतील आणि ज्या माध्यमातून त्याच्यामध्ये तोडगा निघेल.
ओबीसी उपोषणकर्त्यांनी पण त्या ठिकाणी Okay.
धन्यवाद. धन्यवाद. अनेक महिला स्वातंत्र्य सैनिकांनी देखील स्वयंस्फूर्तीने सहभाग घेऊन मुक्तीसंग्रामाच्या लढ्यात आपले महत्वपूर्ण योगदान दिले होते. या सर्व थोर स्वातंत्र्य सैनिकांच्या महाकार्याचे आठवण व त्यांना श्रद्धांजली देण्याकरता येथील नवीन जिल्हा नियोजन समितीच्या इमारतीत आणि पालकमंत्री यांच्या या आणि जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात परिसरात मुक्तीसंग्रामाचा इतिहास व वारसा सांगणारे भित्तिचित्र तयार करण्यात आलेले आहे. यामुळे आजच्या पिढीला आपल्या मुक्तीसंग्रामाचा महान इतिहास समजण्यास मदत होणार आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवनाची पर्वा न करता व जो उत्स्फूर्तपणे व सक्रिय सशस्त्र लढा दिला त्या सर्व महान हुतात्म्यांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना दिलेल्या लढ्याचे मोल फार मोठे आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामात निजामाच्या जुलमी हुकुमशाही विरोधात स्वतंत्र सैनिक आपल्या संपूर्ण आयुष्याची आहुती देऊन मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त केले. मराठी भाषा, मराठी संस्कृती, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक व राजकीय हक्क प्राप्तीसाठी या भागातील जनतेने जो त्याग केला आहे तो सुवर्ण अक्षरांनी लिहावा असाच आहे. बंधू भगिनींनो, वैभवशाली परंपरा असणाऱ्या आपल्या मराठवाड्यातून स्वातंत्र्योत्तर काळात विविध क्षेत्रात उद्दीपक प्रगती साधली, त्याच आपल्याला सार्थ अभिमान आहे. शेवटी भारतीय नागरिक म्हणून आपल्या जीवनाचा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आणि प्रत्येक श्वास हा मातृभूमीसाठी जागणे हीच खऱ्या अर्थाने सर्व महान हुतात्म्या आणि स्वातंत्र्य सैनिकांना आपली खरी आदरांजली ठरेल. या सर्व थोर हुतात्म्या आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची जाणीव ठेवून पुन्हा एकदा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय मराठवाडा.